Good evening friends. नोंदणी व मुद्रांक डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात आली होती मित्रांनो 284 पदासाठी. तर पदाचं नाव होतं शिपाई गट ड. तर सरळ सेवा भरती मित्रांनो ही. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्स बघूया की HallTicket कसं डाउनलोड करायचं आहे, एक्झाम कधी होणार आहे, सगळं प्रोसेस बघूया मित्रांनो. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा, नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण, महाराष्ट्र राज्य, पुणे, पुणे डिपार्टमेंट अंतर्गत ही भरती मित्रांनो. तर शिपाई गट ड पदासाठी जाहिरात होती 284 पदासाठी. तर इथं बघू शकता तुम्ही, IBPS exam घेणार मित्रांनो. तर ऑनलाईन पद्धतीने तुमची एक्झाम असणार आहे. तर तुमची एक्झाम कधी असणार आहे बघा मित्रांनो, 1/7/2025 ते 8/7/2025 ह्या कालावधीत तुमची एक्झाम असणार आहे. तुम्हाला डाउनलोड HallTicket करायचं आहे आणि तुमचं एक्झाम कधी असणार आहे तर तुम्हाला चेक करायचं आहे, कारण की 7-8 दिवस, या 7-8 दिवसात तुमची एक्झाम कधी पण होऊ शकते. तुमच्या हॉल तिकीटवरती दिलेलं असेल डेट आणि टाईम आणि सेंटर, तुम्ही चेक करू शकता. तर बघूया की HallTicket कसं डाउनलोड करायचं आपण. बघा मित्रांनो, तर तुम्हाला ibpsonline.ibps.in या साईटवरती जायचं आहे. लॉग इन केल्यानंतर बघा, Inspector General Registration and the Controller of Stamp, Maharashtra State, नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रण, महाराष्ट्र राज्य. बघा, Requirement of the Group D peon शिपाई पदासाठी ही जाहिरात होती. तर त्याचं HallTicket आलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरला असेल, रजिस्ट्रेशन केलं असेल, तुमचं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड, जे पण तुम्ही पासवर्ड टाकला असेल तो पासवर्ड इथं ॲड करायचा आहे. नंतर तुम्हाला इथं खाली सिक्युरिटी कोड, इथं तुम्हाला सिक्युरिटी कोड वेगळा असणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तुमचं HallTicket शो करेल. शो झाल्यानंतर तुम्हाला ते PDF दिसेल तुम्हाला. तर PDF किंवा वर्डमध्ये तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही HallTicketDownload करू शकता. एकदम सोपी पद्धत आहे HallTicketDownload करण्याची. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.